या महिन्याचा जो लाभ आहे, डीबीटी आहे, त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो लाभ आहे हा साधारणपणे त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल.
मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये कधी मिळणार याची तारीख आता जवळपास निश्चित.
लाडक्या बहिणींची अक्षय तृतीया आता धूमधडाक्यात साजरी होणार. तीस एप्रिलच्या आधीच बहिणींच्या खात्यात जमा होणार आहेत एकवीसशे रुपये. एप्रिलचा हप्ता कधी येणार याची खरी तारीख सरकारकडून जाहीर झालेली आहे. छत्तीस जिल्ह्यांपैकी चार जिल्ह्यात पैसे जमा झाले. बहिणींना हप्ता मिळणार आहे वयाच्या अटीनुसार. एक एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष चालू झालेलं आहे आणि एक एप्रिलपासून बहिणींना जो हप्ता मिळणार आहे तो त्यांच्या वयानुसार मिळणार आहे. आता तुमचं वय किती आहे आणि त्यानुसार तुम्हाला हप्ता किती मिळणार याची यादी सरकारने जाहीर केलेली आहे. मग तुमचं वय किती आहे यानुसार तुम्हाला किती पैसे मिळणार किंवा पैसे मिळणारच नाहीत, ही सर्व माहिती सरकारने या यादीत दिलेली आहे. यासोबतच फक्त याच बँकांमध्ये पैसे येणार आहेत आणि इतर बँकांमध्ये पैसे जमा होणार नाहीत. तीन बँका सरकारकडून बंद करण्यात आलेल्या आहेत. या तीन बँकांमध्ये जर बहिणींचे खाते असेल तर या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. यवतमाळमध्ये सत्तावीस हजार बहिणींचे अर्ज फेटाळण्यात आलेले आहेत. त्या या योजनेसाठी पात्र असून देखील त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यांची फक्त एक छोटीशी चूक आणि त्यांच्या खात्यावर पैसे येणं बंद झालं. त्याची विभागणी सरकारने सात विभागात केलेली आहे. आता तुमचं वय एकवीस ते एकतीस वर्षात आहे की एकतीस ते एक्केचाळीस मध्ये आहे, एक्केचाळीस ते एकावन्न मध्ये आहे की एकावन्न ते एकसष्ट मध्ये आहे आणि शेवट एकसष्ट ते पासष्ट मध्ये आहे. आता तुम्हाला या नियमाबद्दल जाणून घ्यावं लागेल, नाहीतर तुमचाही हप्ता बंद होऊ शकतो. अपात्र महिलांची यादी आता वाढत चाललेली आहे. एप्रिल पर्यंत ज्या अपात्र महिलांच्या अर्जांची छाननी केलेली आहे त्यामध्ये सत्तावन्न ते अठ्ठावन्न लाख महिलांचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. आता तुमचं वय किती आहे आणि त्यानुसार एकवीस ते तीस वयामध्ये असणाऱ्यांना किती हप्ता भेटेल, एकतीस ते चाळीस मध्ये असणाऱ्यांना किती हप्ता भेटेल, एक्केचाळीस ते एकावन्न मध्ये असणाऱ्यांना किती आणि एकावन्न ते साठ मध्ये असणाऱ्यांना किती हप्ता मिळेल आणि एकसष्ट ते पासष्ट मध्ये असणाऱ्यांना किती हप्ता मिळेल. तुमचं वय किती आहे यानुसार तुमच्या हप्त्याची यादी जाहीर झालेली आहे.
आता या यादीत कोणते निकष लावण्यात आलेले आहेत, सोबतच कोणत्या चुकींमुळे यवतमाळमध्ये सत्तावीस हजार महिला या अपात्र ठरल्या, पात्र असून देखील. ही चूक म्हणजे सरकारने एक एप्रिल पासून जे नवीन आर्थिक वर्ष चालू झालेले आहे त्यामध्ये सरकारने लाडकी बहीण योजनेमध्ये पाच बदल केलेले आहेत. आणि जर तुम्ही या सर्व नियमात बसत असाल परंतु जर या चुका तुम्ही करत असाल तर तुमचंही नाव या सत्तावीस हजार महिलांसारखं पात्र महिलेतून काढून टाकलं जाईल. वयाची नेमकी कोणती अट आहे, किती वय असल्यावर किती पैसे मिळणार हे तुम्हाला जाणून घेणं अतिशय गरजेचं आहे. कारण एप्रिलचा दहावा हप्ता हा तीस एप्रिलच्या आधीच म्हणजेच अक्षय तृतीयेच्या आधीच जमा होणार आहे. पहा, सरकार दर महिन्याला सणाला पैसे देतं आणि सरकारने तीस एप्रिलच्या आधीच पैसे देण्याचं जाहीर केलेलं आहे. परंतु जर हे नियम तुम्हाला माहितीच नसतील आणि या अटींमध्ये तुम्ही बसत असून देखील तुम्ही ही पावले उचलली नाही तर तुम्हालाही या सत्तावीस हजार महिलांसारखं या हप्त्यातून बाजूला काढलं जाईल. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांच्या मनात शंका होत्या की हप्ता बंद होणार की काय, एप्रिलचा हप्ता मिळणार की नाही. याबद्दलच आदितीताईंनी माहिती दिलेली आहे की महिला व बाल विकास विभागाकडे हे पैसे जमा झालेले आहेत आणि एप्रिलचा हप्ता कोणत्याही क्षणी बहिणींच्या खात्यात जमा होऊ शकतो. चार जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. हा प्रशासकीय विभागांपैकी रोज तीन ते चार जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आता हे कोणते जिल्हे आहेत हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल, कारण आता वयाची अट आहे आणि आणि जर तुम्हाला हे बदल माहिती नसतील तर तुम्ही या योजनेतून बाहेर पडू शकता, कारण एक एप्रिल पासून नवीन आर्थिक वर्ष चालू झालेलं आहे आणि सरकारने योजनेमध्ये पाच बदल केलेले आहेत. सोबतच कोणत्या अशा तेरा बँका आहेत ज्यामध्ये हे पैसे येणार आहेत आणि कोणत्या तीन बँका अशा आहेत ज्यामध्ये हे पैसे येणार नाहीत. जर तुमचे खाते या बँकेमध्ये असेल तर तुमच्या खात्यात पैसे येणार नाहीत आणि तुम्ही या योजनेतून बाहेर होऊ शकता. त्यामुळे महिलांमध्ये चिंतेचं वातावरण आहे, तर हप्ता येणार का नाही अशा शंका महिलांच्या मनात होत्या, कारण अजूनपर्यंत अशा तीन बँका आहेत ज्या बँका महिलांना माहित नाहीत की त्या या हप्त्यासाठी बंद झालेल्या आहेत आणि म्हणूनच काही महिला पात्र असून देखील त्यांना या योजनेतून बाहेर काढण्यात आलेलं आहे. कारण बघा, तुम्ही पाहत असताल की अशा बऱ्याचशा महिला आहेत, तुमच्या शेजारी पाजारी सुद्धा तुम्ही पाहत असताल की ज्यांना पात्र असून देखील फेब्रुवारी मार्चचा महिना, फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता देखील या महिलांना मिळाला नाही. पहा, तुम्हाला माहिती आहे की लाडक्या बहिणींच्या अर्जांची छाननी चालली होती आणि या छाननीमध्ये बऱ्याचशा महिलांनी डबल डबल वेळा हा हप्ता मिळण्यासाठी हे फॉर्म भरलेले होते. अशा महिलांना फ्रॉड केस म्हणून या महिलांना या योजनेतून बाहेर काढण्यात आलं होतं. यासोबतच काही महिला होत्या ज्या महिला पासष्ट वयापेक्षा जास्त त्यांचं वय असून देखील आधार कार्डमध्ये बदल करून त्यांनी पासष्टच्या आतमध्ये वय लावून अशा महिलांनी या योजनेचा लाभ घेतला होता. अशा महिलांना ज्या महिलांचं वय हे पासष्ट पेक्षा जास्त आहे परंतु या महिलांनी आपलं वय कमी दाखवून या योजनेचा लाभ घेतला होता, अशा महिला या योजनेतून बाहेर पडलेल्या आहेत.
कारण सरकारने हे सगळे फॉर्म ऑनलाईन प्रक्रियेद्वारे तपासलेले आहेत. यासोबतच काही अशा महिला होत्या ज्यांचं लग्न झालं होतं आणि लग्नाच्या वयाच्या अटींमध्ये बसण्यासाठी त्यांनी ऑलरेडी आपलं वय हे वाढवून सांगितलं होतं आणि त्यांचं वय एकवीस नसताना देखील त्यांनी लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरला आणि या महिला देखील या योजनेचा लाभ घेत होत्या. त्यामुळे ज्या महिलांचं वय हे एकवीस पेक्षा कमी आहे आणि ज्या महिलांचं वय हे पासष्ट पेक्षा जास्त आहे अशा महिलांनी खोटे फॉर्म भरून देखील सरकारने ऑनलाईन अर्जांची तपासणी करून या महिला या योजनेतून बाहेर काढलेल्या आहेत. आता सरकारने अंगणवाडी सेविका आणि आर टी ओकडे एक जबाबदारी सोपवली, ती म्हणजे ज्या महिला या पाच अटींमध्ये बसत आहेत, म्हणजे ज्या महिलांच्या नावे प्रॉपर्टी आहे ही पहिली अट. दुसरी अट म्हणजे ज्या महिलांच्या नावे चारचाकी गाडी आहे, ज्या महिलांचं दरमहा उत्पन्न हे वीस हजारांपेक्षा जास्त आहे अशा महिला, या ज्या महिला या योजनेसाठी त्यांनी फॉर्म भरला होता या महिला या महिला या योजनेतून सरसकट बाहेर होणार आहेत. या महिलांना एप्रिलचा हप्ता सोबतच इथून पुढचा कोणताच हप्ता मिळणार नाही. आता काही महिला म्हणतील की आम्ही याची माहिती सरकारला दिलेलीच नाही, परंतु ऑनलाईन पद्धतीने हे सर्व अर्ज हे तपासले जाणार आहेत आणि तुमच्याकडून कोणतीही माहिती घेतली जाणार नाही, परंतु तुमचे फॉर्म डायरेक्ट या योजनेतून बाहेर काढले जाणार आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता या महिलांना मिळणार नाही, परंतु महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जे महिन्याला आठशे तीस रुपये गॅस कनेक्शनचे मिळणार आहेत ते मात्र चालूच राहणार आहेत. प्रत्येक महिलेच्या खात्यावर एप्रिल पासून आठशे तीस रुपये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जमा होणार आहेत. यासोबतच सरकारने एक मोठी आणि आनंदाची बातमी महिलांसाठी दिलेली आहे, म्हणजे ज्या खरोखरच आर्थिकदृष्ट्या गरजू महिला आहेत अशा महिलांना सरकार पंचवीस हजार रुपये अनुदान देत आहे. आणि कोणत्या महिलांना हे अनुदान मिळणार आहे याची यादी देखील सरकारने जाहीर केलेली आहे. Maharashtra dot government dot in ही लाडकी बहीण योजनेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊन तुम्ही ही यादी पाहू शकता. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक देत आहे. हा एक एप्रिल पासून नवीन आर्थिक वर्ष चालू झालेला आहे, त्यामुळे ज्या योजना आहेत त्यामध्ये पटपट बदल होत आहेत. हे बदल कोणते होत आहेत हे जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण महिलांबद्दलचे जे कोणत्या योजना आहेत त्याचे प्रत्येक अपडेट आपण आपल्या चॅनलवर सर्वात आधी देत असतो. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार नाहीत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि ज्या आजूबाजूच्या ज्या महिला आहेत ज्यांना या माहितीची गरज आहे अशा महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण आपल्यामुळे जर कोणत्या एका महिलेला देखील या योजनेचा लाभ झाला तर त्याचा फायदा आपल्यालाच होईल. हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.